मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणची लढाई जिंकल्याने सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळासमोर मोठा आनंद साजरा करण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक महिन्यापासून लढा सुरू होता. मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत नसल्याने मराठा समाजाचा मोर्चा मुंबई येथे धडकला. अखेर राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत त्या संदर्भातील अध्यादेश काढला आहे. सर्व मागण्या मान्य झाल्याने सकल मराठा समाजाने स्वागत केले आहे. त्यानिमित्ताने गावातील सकल मराठा समाजांनी गावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर मोठा आनंद साजरा केला. यावेळी या आंदोलनासाठी पाठिंबा म्हणून गावातील माजी उपसरपंच बंडू चौगुले यांनी देखील 5 दिवस आमरण उपोषण केले होते. त्यामुळे गावातील शिवनेरी ग्रुप यांच्या वतीने त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच कृष्णा शिंदे, बंडू चौगुले, वसंत कांगुने, दत्तात्रय राऊत, ग्रामपंचायत सदस्य किशोर गारुळे, गणेश कांगुने, बाबासाहेब रोटे, प्रसाद गटकल, बाळासाहेब शिंदे, माऊली गटकल, गणेश डुकरे, कल्याण शिंदे, गणेश धिरडे, बाळासाहेब सरोदे, संजय कोठुळे, बाबासाहेब शिंदे, शिवाजी पठारे, राहुल शिंदे, दिलीप रोटे आदी सकल मराठा समाज उपस्थित होता. तसेच गावातील मुस्लिम समाज वतीने मुमताज सय्यद यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळाले म्हणून उपसरपंच चौगुले यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना चौगुले यांनी सांगितले की जरांगे पाटील यांच्यासोबत कायम राहणार असून जेव्हा मराठा समाजासाठी काही करण्याची वेळ येईल तेव्हा मी मागे हटणार नाही आणि जरांगे यांना साथ देणार.
सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो लढा उभारला होता त्याला यश मिळाले. त्यामुळे बेलपिंपळगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जल्लोष करण्यात आला. मी माझ्या ग्रामपंचायत सदस्यपदाचा राजीनामा देऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ 5 दिवस आमरण उपोषण केले आणि आम्ही बेलपिंपळगावकर एक दिवस दादांकडे जाऊन त्यांना बेलपिंपळगाव येण्यासाठी विनंती करणार आहोत आणि दादा निश्चित बेलपिंपळगावला येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. सकल मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यामुळं गोरगरीब मराठा समाजाचे लोक जे शिक्षणापासून वंचित राहत होते त्यांना आता संधी मिळणार आहे आणि हे आरक्षण टिकलंच पाहिजे. त्यासाठी आम्ही मनोजदादा जरांगे दादा. मी बंडू नानासाहेब चौगुले, बेलपिंपळगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. मी माझ्या पदाचा राजीनामा दिनांक 30/10/2023 रोजी दिला असून जरांगे पाटलांना पाठिंबा म्हणून मी बेलपिंपळगाव येथे शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आमरण उपोषणासाठी बसलेलो असून जोपर्यंत शासन सकल मराठा समाजाला आरक्षण देत नाही तोपर्यंत मी उपोषणासाठी बसणार असून ज्या दिवशी जरांगे पाटीलला न्याय भेटणार आणि त्या दिवशी आम्ही आज माझ्या उपोषणाचा तिसरा दिवस असून पूर्ण सकल मराठा समाजाचे गावातील लोकांचा पूर्ण समाजाचा पाठिंबा माझ्या उपोषणाला असून लवकरात लवकर आरक्षण मिळावं आणि लवकरात लवकर माझं उपोषण शासनाने सोडावं, लवकरात लवकर निर्णय घेतला तर योग्य राहील.